नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज सकाळची शाळा आहे, हाफ डे. तर मी निघाले स्कूलसाठी आणि बाबा रात्री निघाले. तर बाबा आता वाकडेवाडीमध्ये आहे, येतील थोड्या वेळात. तर आज बाबा मुलांना भेटायला येत आहे आणि माझी 11पर्यंत स्कूल आहे, तोपर्यंत मी येऊन जाईल. आणि पाऊस रात्री खूप झालेला आहे ते. चला मग स्कूलला जाते आणि बोलते नंतर तुमच्यासोबत.
आले आताच स्कूलमधून आणि बाबा पण आलेले आहे आणि बाबांनी काय काय आणलेले आहे ते तुमच्यासोबत शेअर करेलच. तर चला आता मी चेंज करते. हा मस्त छान गावाकडनं पुऱ्या पण आणलेल्या आहे. तर पुऱ्या कशा कोणत्या आणल्या ते दाखवते आणि मस्त कोशिंबिरी पण आमच्यासाठी केली, तुम्हाला दाखवते एकदा. तशा पुऱ्या मस्त बनवून दिलेल्या आहे गावाकडनं, छान वाटतंय पुऱ्या. मस्त कोशिंबिरी एवढी केली मस्त पातेल्यावर. तर कोशिंबिरी आम्हाला खूप आवडते, तर ती एवढी करून ठेवलेली आहे. जेवण करतो आणि नंतर काय काय आणलेलं आहे गावाकडनं बाबांनी ते तुम्हाला दाखवते. चला आता जेवतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर मी जेवण वगैरे आमचे झाले, त्याच्यानंतर भांडे वगैरे किचन थोडं क्लीन करून घेतलं आणि मी बाबांनी ना भाज्या आणलेल्या आहे. तर सर्व काढलं मला ना फ्रीजमध्ये ठेवायच्या आहे. तर तुम्हाला दाखवते काय काय भाज्या आणलेल्या आहे. मी इथं किचनवरतीच भाज्या काढून ठेवलेल्या आहे. तर त्याच्यामध्ये ना पिशव्या तर काही नाही. आणि मस्त छान असे मँगोज आणलेले आहे आणि मी काय करणार आहे, धुवून धुवून लगेच ठेवणार आहे आणि ते सुकत टाकणार आहे. असे मस्त छान आंबे आणले आणि ते पिकलेले नाही आहे, असे कापून खायचे आहे. तर हे मँगोज आणलेले आहे, ते आता मी धुवून ठेवेल. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलंच बीट आहे, याच्यामध्ये बीट आहे आणि बाकी कोशिंबिरी करून ठेवली ती बाबांनी मस्त छान. टोमॅटोच आणलेले आहे इथे, ते पण मला धुवून ठेवायचे आहे टोमॅटोज. त्याच्यानंतर इथं आणलेले आहे गिलके आणि खूप छान आहे गिलके पण मस्त. आणि हे गिलके पण मी धुवून वगैरे ठेवेल. त्याच्यानंतर आहे मिरच्या आणलेल्या आहे, ह्या मिरच्या आणलेल्या आहे ते. त्याच्यानंतर भेंडी आणलेली आहे इथं पाहू शकता.
भेंडी पण आहे ते. त्याच्यानंतर आणले आहे वांगे आणि मस्त ग्रीन गावाकडचे हे वांगे आणलेले आहे. त्याच्यानंतर आणलं आहे ते काकड्या बेटा. त्याच्यानंतर पत्ता कोबी आणलेला आहे आणि काकड्या, बाकीचं कोशिंबिरी केली तर काकड्या आहे ते. आणि गावाकडनं येताना मस्त ताक पण घेऊन आलेले आहे. ताक आणि गावाची ताक एवढी छान ना, कढी इतकी छान होते ना. आणि बाकी तर काय केलं, दही आहे त्याच्यामध्ये, तर दही ही याच्यात कोशिंबिरीसाठी वापरली, बाकीची आहे थोडीशी आता ठेवून देते. त्याच्यानंतर मस्त नको आद्विक नको, नाही नाही तुला खोकला आहे, नको नको, खोकला असला नाही खात.
मम्मी, मला खायची दही. मला दही खायची. नाही नाही खायची दही. नाही खायची.
आणि आमच्या गावाकडे झाडाचं आहे ना, घरीच झाड आहे, तर त्याचं कढीपत्ता आणलेला आहे गावाकडनं. तर खूप सारा कढीपत्ता आणलेला आहे. मी कढीपत्त्याची चटणी करणार असं म्हणजे करेल आणि तुमच्यासोबत शेअर पण करेल. त्याच्यानंतर मुलांसाठी खाऊ घेऊन आलेले आहे बाबा. काय आणलं परत काढ तुम्ही बाजूची पिशवी. खाऊ घेऊन आलेले, तर खाऊमध्ये फरसनचे हे 2 पॅकेट्स आणलेले आहे.
नमक एक आंबट चिंबट आणि तिखट.
मस्त छान. मी आता काय करेल, चिवडाच करेल डायरेक्ट. म्हणजे कसं चिवडा केला तर मुलांना खूप दिवस खायला पण कामी पडेल. त्याच्यानंतर पापडी आणलेली आहे आणि बघेल उद्या संडे ना तर चिवडा करून घेईल. त्याच्यानंतर गोड शेव आणलेली आहे. छान माझा व्हिडिओ ना. ही गोड शेव गावाकडची खूप छान आहे, तर ही आणलेली आहे बाबांनी. त्याच्यानंतर हे आद्विक आणि दिशूसाठी चिप्स आणलेले, potato chips, sorry banana chips आणले असे मस्त छान.
आधी banana chips. सगळं खाली.
आणि आद्विकला खायचे लगेच बघितले तर खायला मागतोय. तर हे चिप्स आणलेले आहे. तर चिप्स आणि पेढे पण आणलेले आहे. तर हे खाऊ एवढा सर्व हा असा खाऊ आद्विक दिशूसाठी आणि बाबा घेऊन आले मस्त. त्याच्यानंतर मग पेढे, आणि आद्विकची खूप फेवरेट अशी पेढे आहे ना आद्विक, आणि आद्विकला पेढे खूप आवडतात. गावाकडे आमच्याकडे ना एकदम एकदम ताजे पेढे असे बनवतात, एकदम फ्रेश असतात.
उडदाचे.
तर डेअरीमध्ये भेटतात हे पेढे आणि गावाकडनं घेऊन आलेले बाबा. तर मी आता एक खाते, कसं लागतं,
मला पण दे, तू पण खाले.
खूप भारी आहे.
तर इतका सारा भाजीपाला आणला. आता मी बाकीचं धुवून वगैरे ठेवते आणि बाकीचं पटकन ठेवून देते.
घेऊ का मी मोबाईल?
आणि हा खाऊ सर्व मी ठेवून देते, कारण मला फरसाण करायचं आहे. मग मुलांना कसं टिफिनमध्ये पण न्यायला आणि त्यांना आवडतं सर्वांना. तर मी ते उद्याच बनवेल बहुतेक, वेळ भेटला तर. चला आता पटकन हे आवरून ठेवते आणि बोलते नंतर तुमच्याशी. हे आता फरसाण हे सर्व ना चिवडा टाकेल हे ना.
फक्त दोघं राहू द्या.
ते वरती ठेवते, हे सर्व मी वरती टाकेल.
ते वेगळं डब्यात ठेवून द्या.
तो एक डबा आहे ना ब्लॅक कलरचा, तो दही ते ठेवते तो दिसतो.
कुठला?
इकडे देतो तो वरचा डबा.
घे ना.
घे ना इकडे निघून.
हा का?
हा राहू दे. हे तिकडे परत ठेवणार आहे इथवर. हे ना. आणि तुम्ही पाहू शकता बाबांनी इतका सारा भाजीपाला खाऊ मुलांसाठी आणलेला आहे. आणि आपल्या गावाकडच्या भाज्या अगदी फ्रेश असतात आणि चवदार पण लागतात. तर खूप छान आणि मला भाज्या खूप आवडतात आणि वेगवेगळ्या भाज्या तर रानभाज्या ना खूप आवडतात. तर गावाकडच्या तर स्पेशली खूपच आवडतात. तर ना मला भाज्या पाहिल्या का इतकं भारी वाटतं ना. तर फ्रीजमध्ये असं फ्रीज भाज्यांनी भरलं ना ते इतकं छान आणि कोणकोणत्या भाज्या खावं असं मला वाटतं. मला नॉनव्हेजपेक्षा ना भाज्या खूप आवडतात. आणि तुम्हाला सांगते आमच्या गावाकडे ताक ना इतकी भारी भेटते आणि त्याची कढी ना एकच नंबर होते. तर खानदेश स्पेशल तुम्हाला माहिती कढी खिचडीचा बेत असतो आणि खूप आमच्या तिकडे खूपच कढी खिचडी बनवत असतात. तर कढी जेव्हा जेव्हा येताना ताक नेहमी घेऊन येत असतात बाबां ते. तर मस्त मी आता ह्या बॉटलमध्ये ताक ठेवून देत आहे आणि दही वगैरे सर्व टिफिनमध्ये असं छोट्या पॅक प्लास्टिकच्या एअर पॅक डब्यामध्ये ठेवून देत आहे. आणि इतका सर्व भाजीपाला सर्व व्यवस्थित ठेवते, म्हणजे कसं काही धुवून ठेवायचं आहे मला, बाकीचं व्यवस्थित ठेवून देते, म्हणजे कसं जेणेकरून व्यवस्थित मला पण घ्यायला. तर सर्व आता फ्रीजमध्ये जो धुवायचा आहे ना ते वरती ठेवले, बाकीचं आता कढीपत्ता, पत्ताकोबी, बीट ह्या बाकीच्या गोष्टींना मी फ्रीजमध्ये आता स्टोअर करून ठेवते. आणि आता 8 दिवस काही प्रॉब्लेम नाही, भाज्या मस्त आहे सर्वांना टिफिनला छान छान भाज्या मस्त टिफिनमध्ये असणार. आणि गावाकडच्या भाज्या खरंच तुम्हाला सांगते इतक्या चवदार लागतात ना काय सांगू. आणि बाबांनी तर आमच्यासाठी तुम्ही पाहिलं कोशिंबिरीसुद्धा त्यांच्या हाताने बनवली. मी शाळेत होती ना तोपर्यंत कोशिंबिरीसुद्धा बनवून ठेवलेली होती. त्याच्यामुळे ना मग आता मस्त छान आता 2-3 दिवस कोशिंबिरी खायला भेटेल. आणि बाबांना त्यांना खूप सवय कोशिंबिरी छान बनवतात. आणि इथं तुम्ही पाहिलं तर मस्त मी सर्व आता टोमॅटो, काकडी, जे आंबे होते ना कच्चे ते आंबे, तर ते सुद्धा मी मस्त धुवून ठेवणार आहे. आणि ते आंबे मस्त जेवणासोबत छान मस्त कापून खाणार आम्ही.
तर इथं सर्व छान भाजीपाला मी असं धुवून वगैरे आता ठेवणार आणि तो तसंच ठेवणार, थोड्या वेळ नंतर फ्रीजमध्ये ठेवणार मी, सुकलं की त्याच्यात पाणी जरा निथरून गेलं की. आणि इतक्या भारी भाज्या दिसत आहे ना, तुम्हाला काय सांगू. फ्रेश असं धुवून ठेवले मी इथे. त्याच्यानंतर मग मी ना जो बाकीचा खाऊ आहे ना छोटा खाली जे डबे त्याच्यात ठेवून दिला आणि एक जो इथं हा मोठा डब्बा आहे ना त्याच्यात त्यांचं सर्व खाऊ मी ठेवून देत असते आणि बाकीचा खाली छोट्या डब्यामध्ये ठेवलेला आहे. तर आता इथं मग बाकीचं पॅक करून ठेवलं आणि मोठी पॉलिथिन आहे तर त्याच्यामध्ये कसं हवा वगैरे लागत नाही, तर मग मी सर्व याच्यामध्ये आता ठेवून घेतलं आहे. तर इथं सर्व माझं आवरून झालेलं आहे. बाबांनी ज्या ज्या वस्तू आणल्या त्या सर्व व्यवस्थित ठेवल्या आणि माझा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला तर त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.